मैत्री, प्रेमाची पहिली ओळख. मैत्रीची प्रांजल भेट अर्पण करतो तुला. ही पवित्र भेट कबूल करशील का? सांग ना मला. हृदयाचा हाच सोनचाफा रंग उधळतो साथ. मैत्रीची सुगंधी सुमने फुलतात माझ्या मनात. मैत्रीची पहिली ओळख आहे नजर. तुला काहीतरी आहे का माझ्या मैत्रीची कदर? आयुष्यात दुसरं काय मिळवायचं असतं? हृदयी फक्त मैत्रीचं सोनेरी स्वप्न बघायचं असतं. उद्या काय होईल हे कुणी आहे पाहिलं? फक्त तुझ्याशी मैत्री करण्याचं स्वप्न अपूर्ण आहे राहिलं. हृदयी माझ्या फक्त तुझ्या मैत्रीची आहे आस. मैत्रीसाठी मी तयार आहे काहीही करण्यास. आम्ही फक्त मैत्री फ्रेंडशिप डेच्या दिवशी करत नसतो, कारण निसर्गाने प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी मैत्रीचाच दिलेला असतो. ही मैत्री फक्त नाही या जन्माची, ही तर आहे पूर्ण साता जन्माची. आम्ही फक्त उपमांनी भरलेली मैत्री करत नाही, आम्ही मैत्रीच्या प्रांजल सुमनांनी फुललेली मैत्री करत असतो. आम्ही फक्त मैत्री करण्यात जाणत नाही, तर ती मैत्री कशी निभवतात हे देखील जाणत असतो. जसे प्रकाशाने काळोख नाहीसा होतो, तसेच मैत्री देखील जीवनातला काळोख दूर करते. क्षितिजापलीकडे मैत्री सदैव प्रकाशमान असते, कारण मैत्रीच दाही दिशा उजळवत असते. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.